नमस्कार, जय श्रीराम मित्रांनो. तर आता रायगडला आलो आहे. तर आमचा अचानक प्लॅन ठरला की क्लासमधले पोरं आहेत, ते बोलले आपल्याला रायगडला जायचं आहे, आम्हालासुद्धा ब्लॉग बनवायचे आहेत, महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. त्यांच्या शब्दांचा मान राखून आता रायगडला आलो आहे. आता पायथ्याशी आहे, खाली इकडं खालच्या वाटेने आलो आहे. इकडं उभा आहे मागं आलो आहे. आता बाकीची चौघं पाच जण आहेत, ती गेलीत वर, तर आम्ही दोघं, अजून दोघं यायचे आहेत, ते आले की आम्ही चौघं जणं जाऊ पुढं. रायगडला आल्यावर चालत जायचा, रोपवेने जायचा नाही. जो खरा मावला असतो तो चालत जातो, घाम काढून चालत जायचा. ते येतील थोड्या वेळात, आले का जाऊ आम्ही. ह्याच्या आधीसुद्धा मी एक रायगडचा ब्लॉग बनवला आहे, तर मध्ये आलेलो, आतासुद्धा बनवतोय. तर मित्रांनो, आता आम्ही आता घेतलं चढायला. ती दोघं आहेत त्या वाटेने येत आहेत, पहिली वाट वरची, आता खालच्या वाटेने चाललो आहे. घेतला आता सुरुवात केली चढायला.
तेव्हा टकमक हे बघ, इथं माणसं आहेत बघ इथं.
काय
दाखव मध्ये आपल्या टकमक टोकावरती.
टकमोटो गाव आहे. तर मित्रांनो, आता घेतलं चढायला, तर चालतोय. आयुष्यात एकदा तरी रायगडला आलं पाहिजे, आपल्या राज्याचा रायगड बघितला पाहिजे आपण सगळ्यांनी. या रायगडला. हे आहे बघा, पूर्वीच्या काळी असा चुना मारण्याचा घाणा होता महाराजांच्या काळात. खाली आम्ही बरोबर 8:45 निघालो, 8:47 झाले, 2 मिनिट झालेत. मित्रांनो, तर आता अर्ध्या वाटत आलोय, वर आलोय. खाली सीन बघा, काय भारी व्ह्यू येतोय. मित्रांनो, गडावर खूप गर्दी आहे, बाकीचे ट्रिप आले, ट्रॅकिंगसाठी आलेले आहेत. गर्दी ही दररोज असते, असं नाही की सण आला आहे कुठला काय आहे, गर्दी ही दररोज आहे. मित्रांनो, दोन वाट आहेत, आम्ही खालच्या वाटेने आलो, ती बघा वरची वाट. त्यांची बाकीचे लोक येतात जातात वर ना, त्या वाटेने आहेत, काय काय जण त्या वाटेने आहेत. मित्रांनो, घेतली थोडा वेळ, लोक वाईन की रिटर्नकडे देऊ, ते पण त्यांनी त्यांना काही झेपत नाही. काढ तो तो कुठे डोक्यात घातली आहेस?
बघ काय असं तो
मित्रांनो, जर रायगडला आलात
हेल्मेट घालून येऊ का?
हेल्मेट घालून येऊ का गौरव सारखा? रायगडला आलात तर माकडांपासून जरा सावध राहा. एकदा मोबाईल गेला का गेला. हा या पोरीने जाऊ दे. मित्रांनो, तर आता दरवाजा तिथं पोचलोय. हा हवा लय भारी. दरवाजा आता पार केलाय, बाकी सगळे बसलेत. मित्रांनो तोप बघा.
खाली ते जे कंपार्टमेंट आहेत ना, तिथं जायचं.
ही नाही का ती आपल्या ह्याची इंग्रजांची नाही.
तोफ आहे तिथं. मोबाईल सोडू नका मग झाला. मोबाईल ठेवा आमचा धड लावा 60,000चा चुना.
बांगडी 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 वाल्या. आता मुळात बोलू शुभम, या अशा स्ट्रक्चर वाल्या ज्या तोफा आहेत ना,
इथं सुद्धा तोफ आहेत. तुला नाही.
हे बघ, या स्ट्रक्चर वाल्या या मूळतः ब्रिटिश आणि पोर्तुगीज बनवतात.
आणि आपण कोणत्या बनवतो?
आता खाली जातो, खाली वाट आहे.
सह्याद्रीवाल्यांनी ही चोरदिंडी बनवला नाही.
नाही, हेच
म्हणून चला नमस्कार, एखादं दोन कराल.
हे आमचे ब्लॉगर बाहेर गेले.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर.
टिपक्लब घालून.
बघा माझा नादच करायचा नाही. असा पाणी अलग ही प्राणी हो.
ते काही
अरे गेलो. अरे
म्हणजे जे मोठे आहेत ना ते तोफांचे आहेत, आणि हे जे छोट्या दिसतात ना, हे बघ शुभम, ह्या त्या जंग्या, म्हणजे या जर ह्याच्यातून तिथं जाऊन बघा, मी त्यातलं झालं ते बघून बिघून कसं दिसतं, तिथं जाऊन बघा मग समजेल की ते कसं आहे.
काय त्या टाक्याजवळ आलोय. तिथं तो गरम झालेले गार करण्यासाठी आणायचे महाराज.
नाही अरे हौद माहिती आहे, दगडी हौद असायची आपल्याकडे आधी, त्याच्या हौदात तिथं पाणी ठेवलेलाच असायचा. लोक इथनं पाणी फटाफट रिप्लेनिश करायचे संपलेला. दिसला असाच एक बुरुज तिथं आहे. आता हे दोन बुरुज, आणि ही जी वाट जाते ना त्या बुरुजांच्या इथून ती तिथं गुहा आहे मोठी, 100 ते 200 लोक राहतील एवढी गुहा आहे ती.
तो काय मित्रांनो, इथं डेट आहे, एक चिन्ह आहे बघा, इथं डेट सुद्धा आहे.
अरे बैला हो, ते एक तर जात चाक आहे.
काहीतरी आम्हाला सापडलाय, तुम्हाला थांबा दाखवतो, थांबा.
आता हे घरी, आता हे घरी.
तुमचा दिवा बिवा काढा जरा. हा.
घरी
हे पुरातत्व विभागवाला ना तशी पण त्याची काय पडले नाही.
सर चाक आहे वाटतं, चाक आहे बहुतेक.
ए ब्लॉक बंद कर रे.
ह्याचा टोपीचा असेल.
नाही रे, पाणी पि
किती जड आहे हा.
टोपीचा.
ते खाली सपोर्ट साठी लावायला.
हो, सपोर्टसाठी मी सुद्धा काहीतरी नेणार
बघू किती हेवी आहे. ढापताय ढापताय हा.
त्यांचा पुरातत्व खाता फेकून देते, मग आम्ही ढापणार नाही.
महाराजांच्या गडच्या आठवण म्हणून. गाडी आली, गाडी मित्रांनो, हे बघा गाडी आली, गाडी. डॉंकी डॉंकी स्तंभ आहे सर, बांधलो तुम्ही.
आता ह्याचा आहे ना, ह्याचा रेफरन्स कुठं मिळेल? जगदीश्वर किंवा वाडे जाऊ ना, तिथं तो शिलालेख लिहिलाय, मूळ रायगड जेव्हा बांधला
इथं सुद्धा लिहिलंय सुद्धा, मला दाखवतो.
तो आहे तुमच्याकडं लिहिलेला मराठीमध्ये बस.
त्याच्यावरती लिहिलेला आहे झाडे झुडपात. आता हा उलटा आहे, हा असा खाली पडला ना, कळलं? मग इथं मस्जिद होती रेलेव्हंटली, आणि याला मग ते मदारी मेहतरची समाधी हे त्याची कार पुढे त्याच्या
झाडाची इथं तिथे पण जाऊ आता काय. ह्याच्यामध्ये हे पण आहे, पण हे जास्त डॅमेज आहे म्हणून हे दिसत.
हे सांबार टाका. आता हे तीन स्वरूपात आहे.
सांबार टाका काय मासे त्यात.
हा, हे मूळ टाका आहेत, म्हणजे ही दोन मोठी दिसतात ना, ही पाणी साठवण्याची टाकी आहेत. आणि हा शुभम तू जिथं उभा आहेस ना, यातलं पाणी यात काढलं जायचं.
चल चल चल.
मी मागाशी ऐकला हा तुमच्या यायच्या अगोदर मी नाही काय काय करायचं.
कुठं पोरी किती पैसे?
हे बघा नगरपेठ.
ही नगरपेठ आहे. आता का माहितीये नगरपेठ आहे? नाही काय सर, नाही काय कळलं?
हा हा
म्हणजे त्याच्याकडे 10 गाव आहेत.
नागाची कोण आहे.
असायला पाहिजे होतं ना, कारण कन्व्हिनियंट आहे.
तर मित्रांनो इथं टकमटकच्या साईडला धान्य कोठार आहे, तिथं आलोय
हे बघतायत कुठं माहितीये? पूर्वेकडे.
बघा.
याच्यात लाकूड टाकलं जायचं आणि त्याच्यावर माडी. आणि हे जे खाली आहे आता त्या दारांपासून हे खाली आहे ऑलमोस्ट 2-3 फूट खड्डा होता. तो खड्डा का जमिनीला ओलावा आहे, आपल्याकडे पाऊस जाम मरणाचा पडायचा रायगडावर, ओलावा असायचा.
इथले दगड सर पूर्वी झाले आहेत ना.
हा,
तर मित्रांनो आता कोलिम तळाची इथं आलोय. हा बघा, म्हणजे तो बघू नको.
पाणी खराब आहे.
कोलिम तळाची इथं आलो का इथनं आता वर जाऊ मंदिरात.
हा या तुम्ही आका पाणी बाहेर काढा.
मित्रांनो तर आता भवानी गडाच्या इथं आलोय. भवानी टोक महाराजांच्या समाधीच्या मागे तिथं कुत्र्याची समाधी आहे, तुम्हाला दाखवतो.
ह्याच्या माझ्या मागं महाराजांची समाधी आहे. तर मित्रांनो, आता महाराजांचं गृहस्थान जे घर जे इथं होतं, आता मी तिथंच आहे, तुम्हाला दाखवतो ना बघा. हा एवढाच असा महाराजांचा घर, महाराजांचा एवढा घर, इथंच त्यांनी अखेर श्वास घेतला. आता मी तिकडे जातो. आता महाराजांनी इथं अखेर श्वास घेतला.
भाऊ, एक दिवस आला की तुला चप्पल घेऊ आपण.
इथं अलाउड नाही वर झाला तरी माणसं काय ऐकत नाहीत. इथं पाया पडायचं पण सुद्धा. आत्ताच कुलस्वामी देवीच्या पाया पडलो. पण आता खाली आलो. जरासा अजून जायचं आहे, काय 10-15 मिनिटाचा रस्ता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक आनंदाची गोष्ट आहे की तुम्हाला लवकरच शिवकालीन जातं माहीतच असेल तुम्हाला, जे दलतात ते जातं लवकरच पाहायला मिळणार आहे. तर पाहायचं असेल तर माझ्या घरी या, तुम्हाला दाखवतो मी शिवकालीन जातं दाखवतो. आम्ही तर खाली येत होतो तर शोध झाली, शोधलं जरा, तर आम्हाला शिवकालीन जातं भेटलेत. महाराज जे महाराजांच्या काळात जात होते, महाराज वापरायचे ते काय हे भेटलेत, जातं भेटलेत. तर ते आम्हाला आज लय आनंद होतोय की एवढं भारी असा क्षण आला आहे, लय भारी वाटतंय. मित्रांनो, तुम्हाला ते जातं भेटलं दलण्यास दलतात त्यांनी ते भेटलं, त्याबद्दल मला सांगायचं होतं, सांगायचं आहे, पण ते काय सांगू शकत नाही मी, कारण माझी 1% सॉरी 2% चार्जिंग आहे. तर मित्रांनो, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. धन्यवाद. जय शिवराय.